Ambernath नगरपालिकेच्या निवडणुकीची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली नव्हती. हा घोळ सोडवण्यात अपयश येत असताना प्रभागनिहाय मतदार यादी देखील वेळेवर प्रसिद्ध न केल्यानं महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झाले आणि त्यांनी पालिका कार्यालयाबाहेरच आंदोलन केलंय. Ambernath नगरपालिकेची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करताना त्यात बत्तीस हजार मतदार इतर प्रभागात स्थलांतरित झाले होते. ही चूक विरोधकांसह सत्ताधाऱ्यांनी देखील पालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून देताच पालिका प्रशासनानं या यादीच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं. मात्र अंतिम मतदार यादी प्रसिद्ध न झाल्यामुळे काहीसा गोंधळ निर्माण झालाय. अंतिम मतदार यादीऐवजी प्रभागनिहाय मतदार यादी प्रसिद्ध झाल्यावर ती लागलीच उपलब्ध करून दिली जाईल असं पालिका प्रशासनानं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे प्रभागनिहाय मतदार यादीची प्रतीक्षा करणाऱ्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आज पालिका कार्यालयात यादीच मिळाली नाही. एवढंच नव्हे तर प्रभागाच्या मतदार यादी सिस्टीममध्ये अपलोड न केल्यामुळे विरोधकांचा संताप अनावर झाला. या प्रकरणी जाब विचारण्यासाठी अधिकाऱ्यांकडे गेले असता अधिकाऱ्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे संतापलेल्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पालिका कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करत मतदार याद्यांची होळी केली. मतदार यादीमधील घोळ नेमका कुणामुळे झाला याची सखोल चौकशी करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
आम्ही ह्या निवडणुकी प्रक्रियेवरती पूर्णतः बहिष्कार टाकणार आहोत, कारण अजूनही आर ओची नियुक्ती झालेली नाही आहे. कुठल्याही प्रकारचे कागदपत्रांची पूर्तता ह्या नगरपालिकेमध्ये होत नाहीत. वेळोवेळी सगळ्यांना चकरा माराव्या लागतात. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी सदर निवडणुकीवरती बहिष्कार घालण्याचा एकमताने निर्णय घेतलेला आहे.
याद्यांमध्ये घोळ होता हा निदर्शनास आणून दिला. काल माझ्या स्वतःच्या टॅक्स पावतीवर अचानक दोन नावं आली का माझ्याकडून निवडणूक फॉर्म भरला घेऊ नये. मी जेव्हा अधिकाऱ्यांना माझ्या भाषेत जेव्हा सांगितलं, पाच मिनिटात ती यादी, पाच मिनिटात त्या टॅक्सवरचं नाव कमी केलं. म्हणजे ह्या लोकांनी चांगली लोकं निवडून न येण्यासाठी किती मोठे षडयंत्र रचलेले आहे.
याद्यांमध्ये किती घोळे, सगळ्यांनी डाटा दिला तरी पण आज परत या याद्या प्रसारित केल्या नाही. प्रारूप यादीपासून तर अंतिम यादी परत जो घोळ होता तो कायम तसाच आहे. आज आठ तारीख आली, दहा तारखेला फॉर्म भरायचे आहेत, नॉमिनेशन फॉर्म सुरू होणार आहेत. जर आठ तारखेपर्यंत जर यांच्या याद्या अजून आमच्या आमच्या हातात आल्या नाही तर निवडणूक उमेदवारांनी लढायच्या कशा? आणि जर आजसुद्धा ह्या याद्यांमध्ये जर घोळ झाला तर याच्या पुढे काय? त्याच्यामुळं आमच्या सर्व पक्षीय महाविकास आघाडीचा एकच निर्णय का या नगर नगरपालिकेच्या निवडणुका रद्द करा. जो परत या याद्यांचा घोळ होत नाही तो परत या निवडणुका घेऊ नका.